भात, सोयाबीन आणि नाचणी पिकाला हमीभाव मिळत नाही. काही व्यापाऱ्यांकडून होणारी शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी पणन महासंघाच्या माध्यमातून भात, सोयाबीन आणि नाचणी पिकाच्या खरेदीसाठी Kolhapur जिल्ह्यात हमीभाव केंद्र सुरू करणार असल्याची माहिती पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. दुसरीकडे एक दोन गुंठे जमिनीची खरेदी विक्री, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे, गावठाण हद्द विस्तार आणि खराब झालेल्या रस्त्यांच्या दुरुस्तीबाबत आज पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली.
पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत आज जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विभागांच्या आढावा बैठका झाल्या. त्यानंतर नामदार आबिटकर यांनी पत्रकारांना माहिती दिली. नागरिकांची अनेक वर्षाची मागणी असलेल्या तुकडाबंदी उठवण्याच्या धोरणाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले आहेत. येत्या आठ दिवसात तुकडेबंदी शिथिल करण्याची नियमावली संबंधित विभागाला मिळेल. त्यानंतर एक किंवा दोन गुंठे जमिनीची सुद्धा खरेदी विक्री करता येईल. तुकडेबंदीचा भंग करून यापूर्वी झालेले व्यवहार नियमित केले जातील असं पालकमंत्री आबिटकर यांनी सांगितलं. तसंच महानगरपालिका आणि गावठाण हद्दीपासून दोनशे मीटरच्या अंतरापर्यंतची जमीन बिगर शेती करण्याची परवानगी देण्यात आली असून या क्षेत्रात बांधकाम परवाने दिले जाणार आहेत. दुसरीकडे अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीचे पंचनामे गतीनं पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदतीची रक्कम देण्याचे प्रयत्न सुरू आहेत असंही त्यांनी सांगितलं. वन हक्काचे दावे निकाली काढण्यासाठी कालबद्ध कृती कार्यक्रम राबवला जाईल. भात, सोयाबीन आणि नाचणी पिकाला हमीभाव मिळावा, शेतकऱ्यांची फसवणूक टाळावी यासाठी उपाययोजना केल्या जाणार आहेत. पणन महासंघामार्फत भात, सोयाबीन आणि नाचणी खरेदीसाठी हमीभाव केंद्र सुरू करण्यात येतील असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. सोयाबीनची प्रतवारी ठरवण्यासाठी काही व्यापारी चायना मशीनचा वापर करतायत. त्यातून सोयाबीनची प्रतवारी कमी दाखवून जाणीवपूर्वक दर पाडले जातात. या प्रकाराची सखोल तपासणी केली जाईल असं पालकमंत्र्यांनी सांगितलं. त्याशिवाय गोकुळची निवडणूक महायुती म्हणून लढवणार असल्याचं नामदार प्रकाश आबिटकर यांनी स्पष्टपणे सांगितलं.